कोण बाई, तुम्ही ना पिवळी साडी काऊन नाही घातली? हां, आज पिवळी साडी घालायला लागते ना, तुम्ही पिवळी साडी काऊन नाही घातली आज? काय चिव माय पिवळी साडी गिडी, कायचा टाईम भेटे पिवळी साडी घालायला? जे साडी आली हातात नाही ते घालून घेतली. तुम्ही ना घातली ना, तुम्ही ना घातली काय, मी ना घातली काय, सारखंच आहे, घाला तुम्ही. ओ कलाबाई, अजून आल्याच तर नाही माय बी बाया. कितीचा टाईम सांगितला होता लगे बायाले, बाया काऊन नाही आल्या तर अजून? येतील ना विमला, येतील ना, आता येण्यातच असतील बाया. 4 वाजताचा टाईम सांगितला मा सुनाईना द्यायले, येतच असतील ना आता बाया. आपल्या गावातल्या बाया बी मोठ्या आहे माय बाई. माय बाई, आपल्या गावातल्या बाया म्हणा हात जोडा बापा. 4 वाजताचा कार्यक्रम असला तर 5 वाजवतात आणि 5 वाजताचा कार्यक्रम असला की 4 वाजवतात. म्हणून त्याले 4 वाजताचा कार्यक्रम असला की 3 वाजताच सांगा लागते, टायमावर नाही सांगा लागत. उशिरानंच येतात बाया हमेशा आपल्या गावातल्या. नाही बा, येत असतील ना, येतच असतील आता. काय माहीत बाई ना कधी येतात तर, मी किती वेळची येऊन बसलेली आहे इथं. का हो शांताबाई, आता आली का तू? इतका उशीर काऊन लावला माय? तू तर म्हणे की लवकरच येतो म्हणे मी. नाही ना वा, मी लवकरच येणार होती, पण माई सून दो जीवाची आहे, तुला माहीत आहे ना, 9वा महिना चालू आहे तिचावाला. हां, कधी डिलिव्हरी होऊ शकते. तर आता तिच्याच्यानं काही जास्त कामं नाही करणं होत, तर मी तिला काही जास्त कामं नाही सांगत. मग कामं करण्यामध्ये मला उशीरच होऊन गेला हो बाई ना. जाऊ दे, आल्या ना तुम्ही तर पटपट बांगड्या भरून घ्या म्हटलं, आणि आपल्याला हळद बी लावायची आहे मग कविताले. काऊन कलाबाई, कविता कुठे आहे? कविता नाही दिसू राहिली. काय सांगू माय, ते मोबाईलावर पाहतात आणि तशाच मेकअप करतात. हे मेकअप चालू आहे त्याचा करणं, 2 घंटे झाले मेकअपच नाही सरू राहिला त्याचा करणं. जसं जसं मोबाईलवर पाहतात तसं तसं करतात. हो माय, कविताला मस्त मेकअप करता येते, ते स्वतःच तर ब्युटी पार्लर चालवते, तिला मस्त मेकअप करता येते. हां, करू राहिली, 2-3 घंट्यापासून मेकअपच करू राहिली. चला बरं, लवकर पटपट बांगड्या भरून घ्या. नाही ना वा, पहिले नवरीनले भरा लागेल ना बांगड्या. पहिले नवरीन भरीन, मग तू भरशील नवरींची माय, आणि मग साऱ्या बाया भरतीन. हो का शांताबाई, पहिले नवरीनले भरा लागते का बांगड्या? सांग माय बाई, इले माहीतच नाही. मग नाही तर काय माय, पहिले नवरीन भरीन, मग तू भरशील, मग आम्ही भरू. बरं बरं, मग मी कविताला आवाज देतो, लवकर लवकर आणतो तिला बोलवून. मला कुठे आहे तर मला नाही दिसू राहिली. हां, तेही मेकअप करण्यामध्येच आहे, तिच्यासोबत मेकअप करू राहिली. सांगा माय बाई, आता बांगड्या भरल्यावर हळदच तर लागणार आहे, त्याच्यासाठी काय एवढा मेकअप करायला लागते, पुरी हळदच लागणार आता. हो ना बाई ना, कोण सांगेन पण त्या पोरींले कोण सांगेन? मी काय म्हणू राहिली, नवरदेवाची इकून आली का हळद? आली का? नाही नाही, नवरदेवाची इकून अजून हळद नाही आली. माय बाई, मग कशा हळद लावसा? हां, मग कशी हळद लावसा? तिचा नंद येणार आहे ना हळद घेऊन, बस आता रस्त्यामध्येच आहे, पोचतच असेल. हां बरं बरं, मग भरून घेऊ बांगड्या. या ना मायबाई, मी किती वेळची बसला बांगड्या भरायसाठी, किती वेळची बसला मी. हां, तुम्हाला सांगितलं होतं ना 4 वाजता, 4च्या आता 5 झाले, आता येऊ राहिला तुम्ही बाया. नाही ना विमलाबाई, कामं होते ना घरी, घरचे कामं धंदे करून आलो पाहिजे ना आम्ही. कायचे कामं होते हो? स्वयंपाक तर आज इकडेच आहे. हां, लग्न घरीच जेवण आहे सरायले, आणि कायचा स्वयंपाक नाही काही नाही, आणि कायचे कामं राहिले होते? नाही बाई, का स्वयंपाकच आहे का फक्त? ढोरा वासराचं करून करीन तर बाय. हां, ढोरा वासराचं करून या लागलं ना, गाया गिया बांधल्या मी ना, बकऱ्या गिकऱ्या बांधल्या, मग आलो बा आम्ही. बरं ते सर सोडा, जाऊ द्या, पण पटपट बांगड्या भरून घ्या बरं तुम्ही, पटपट बांगड्या भरून घ्या. एक काम होऊन जाते मग. हो वा, आम्ही तर बांगड्या भरतोच, पण आपली कविता नाही सोडली ना, पहिले कविताला भरा लागेल ना. आई माय हाव, पहिले कविताला भरा लागेल, मी तर बोलूनच गेली होती. घ्या माय बाई, कविता आली. कविता भरून घे बाई पहिले तू बांगड्या, मग आम्ही भरतो. हो ना काकू, भरतो ना. माय बाई शांताबाई, कविता किती सुंदर दिसू राहिली हो साडीवर. हां, कधी साडी नाही घालत आणि एकदमच साडी घातली तर एकदमच सुंदर दिसू राहिली नाही.
हो ना हो, साडी घातली तर सुंदरच दिसते ते, मस्त आहे ते दिसाले. दिसाले काय झालं तिले? आणि माहिती आहे का तुले, हळद लागल्यावर अजून तिचा रंग निखरीन म्हटलं, अजून सुंदर दिसेन हळद लागल्यावर. हां, कविता तशी सुंदरच आहे आणि हळद लागली की अजून चांगली दिसेल नाही? हो निर्मला, बरोबर बोलली तू. काकू, तुमच्याजवळ मी ना डायमंडच्या बांगड्या दिलेल्या आहे ना, त्या आजूबाजूला लावायच्या आहे डायमंडच्या बांगड्या आणि मंदामध्ये हिरव्या बांगड्या भरायच्या आहे. असेच भरसान ते तुम्हाला दिले मी ना डायमंडच्या बांगड्या दिल्या. हो ना, भरतो ना मी, बरोबर भरतो. आमचं रोजचंच काम आहे हे बांगड्या भरायचं, रोजचंच काम आहे. विमलाबाई, बरोबर भरशील ना बांगड्या? हां, काचाच्या बांगड्या आहे, नाही तर मग पोरीच्या हाताला एखादी बांगडी लागून जाईल म्हटलं. टिचेलवाली बांगडी भरशील तर चांगल्या बांगड्या भरशील ना? हो ना कलाबाई, आमचं रोजचंच काम आहे हे बांगड्या भरायचं, आम्हाला माहीत आहे ना. भरल्या का बाई कविता बांगड्या? वाली हो बाई, वाली हो, आता आईले भरू दे आता. हो काकू, झाल्या माया भरणं झाल्या. विमला, मी काय म्हणतो, मा ऐकून 2 डझन बांगड्या भरशील कलावतीले, पैसे देतो मी. नाही हो माय शांताबाई, एवढ्या बांगड्या कायले, पहिलेच तर हातात बांगड्या आहे मायावाला. नाही हो विमलाबाई, एवढा नको भरजो. अन मस्त भरजो फिटोफिट, अन गोल्डन टाकजो बांगड्या मंदामध्ये, मंदा मंदात मस्त गोल्डन बांगड्या टाकून भरून दे बांगड्या कलावतीले. हो ना शांताबाई, भरतो ना, 2 डझन तो ऐकून बांगड्या भरतो. राहू द्या ना हो माय, काय एवढ्या बांगड्या भरा लागते? नाही ना हो माय, त्या पोरीचं लग्न आहे ना, भरून घे ना. मस्त गोल्डन बांगड्यामध्ये भरजो, हिरव्या बांगड्या, मंदा मंदात गोल्डन बांगड्या लावायला लावजो तिले. विमला, मंदा मंदात मी गोल्डन बांगड्या लावून देशील कलावतीले. हो हो, लावतो ना मी, बरोबर भरतो मी बांगड्या. आमचं रोजचंच काम आहे बांगड्या भरायचं, काचचं करू राहिलो आम्ही. हो वा, तुझे रोजचं काम आहे माहीत आहे आम्हाला, पण म्हटलं मी ना भरून दे म्हणून चांगल्या फिटोफिट बांगड्या. कुठं माय बाई, काय एवढ्या मोठ्या बांगड्या भरून द्या लागते बाप्पा. बरं भरा माय बाई मग बांगड्या भरा. चला माय बाई, सरायच्या आता बांगड्या भरणं झालं असेल तर कविताला हळद लावून घेऊ, चला लवकर. काय हो माय, मुक्या मुक्यानं करू राहिले? चला ना मग डान्स गिन्स करू ना, चला ना थोडा. काय माय बाई, कोणी डान्स नाही करू राहिलं, गाणे नाही म्हणून राहिलं, काही नाही, तशीच मुक्या मुक्यानं हळदी करू राहिले. चला मी डान्स करतो आता.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग ग ग.
कलाबाई, काऊन रडू राहिली वा? रडू नको, रडू नको. नाही वा, मी कुठं रडू राहिली? मी नाही रडू राहिली. हे तर माझ्या खुशीचे आसू आहे, खुशीचे आसू आहे माय. आई, तू रडू नको, तू रडशील तर मग मला बी रडीन. हां, रडू नको आई, रडू नको, बिलकुल रडू नको. नाही नाही बाई, मी नाही रडत, मी नाही रडत आता, आता नाही रडत. पाय, रडत नाही म्हणतो, रडत नाही म्हणतो आणि रडूच राहिली. रडणं बंद कर बरं पहिले आई, आई रडणं बंद कर. ठीक आहे ना कविता? हा, आता मस्त हसू राहिली ना, चल डान्स करू, चल दोघी मायलेकी डान्स करू. रंजना, तू काय उभी आहे हो तिथं? तू एकटीच काय उभी आहे? ये ना, तू बी डान्स कर ना, ये ना आमच्यासोबत, नाच ना थोडीशी, या ये ना, ठुमका मार ना थोडासा. नाही हो बाई, मला शरम लागते. कायची शरम नाही, ये ना, आम्ही करू राहिलो, तू बी कर ना आमच्यासोबत डान्स, ये ना. बरं माय, आता एवढा म्हणून राहिला तर एक डान्स करूनच घेतो आता.